राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, बरेचसे आपले शेतकरी बांधव काय म्हणू लागलेत की बाबा अण्णाभाऊ, तुम्ही औषधाचा एक बी व्हिडिओ टाकीनात, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त आहेत. पण जे नवीन सेंद्रिय शेतकरी करणारे शेतकरी बांधव आहेत, तर त्यांच्यासाठी तुमचं जे चॅनल आहे, हे चॅनल फक्त सेंद्रिय शेती करणाऱ्यासाठीच नाही, तर जे रासायनिक शेती करतात आणि त्याला सेंद्रिय शेती काय करायची आपल्या आरोग्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, तर त्यांच्यासाठी तुम्ही जे काही नवीन व्हिडिओ टाकता ते आमच्यासाठी प्रेरणादायी ठरतील किंवा आपल्याला एक ते सुरुवात करा, एक आम्हाला एक प्रेरणा म्हणजे त्याच्यातून प्रेरणा भेटेल आणि आमच्या खर्चात त्याच्यात बचत होईल. त्याच्यामुळे तुम्ही एखादा व्हिडिओ टाका. तर बरेचसे शेतकरी बांधव त्यांचा फोन आले ते. तर आज तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे. आजचा जे व्हिडिओ आहे का, आजचा व्हिडिओ एवढा महत्त्वाचा आहे. तसे तर सगळेच व्हिडिओ महत्त्वाचे आहेत, पण हे व्हिडिओ कशात महत्त्वाचा आहे की बाबा हे जे व्हिडिओ आहे ह्याच्यातून जे काय औषध तयार होणार आहे सगळ्या पिकासाठी चालतंय. ह्याच्यात भाजीपाल्यापासून ते फळबागेपर्यंत असं कोणतं पीक नाही की त्यासाठी जमत नाही म्हणून. आणि ह्याच्यामुळं काय काय फायदे होते हे तुम्हाला बनवीत बनवीत सांगतो. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सविस्तर सांगतो. आपलं ही 50-60 लिटरची टाकी, त्यात तुम्ही 20 ते 25 लिटरची जरी टाकी घेतली तरी भागत आहे. पण या आपल्याकडे शिल्लक होती 50-60 लिटरच्या पुढची टाकी. ही एक टाकी लागन आपल्या, डिकम्पोजर लागन 10 लिटर, कमीत कमी 10 लिटर. हा, आपल्याला गुळ लागन 5 किलो. किती गुळ लागन? 5 किलो. ह्या बाय गुळ आहे हो, हे गुळ 5 किलो घ्यायचा. आपल्याला जांब आहेत, त्या ठिकाणी पेरू म्हणते, जांब म्हणतात. आता हे जांब घ्यायचे. आता हे जांब किती घ्यायचे? 5 किलो घ्यायचे. मी परवा दिवशी जांब आणले होते, पण पाऊस चालू होता त्याच्यामुळे व्हिडिओ टाकता आला नाही आणि त्याच्यात औषधं बनवता आलं नाही. तर जांब कशी घ्यायची माहिती आहे का? एकदम चांगले जांबा घ्यायचे नाही, खराब जांबा घ्यायचे. आता काय होतं पावसाळ्यात त्याच्यात ती डंख मारणारी आळे हे असते, माशी असते. ही माशी काय करते, त्या जांबावर डंख मारते. त्याच्यात जी काय डंख मारते ती माशी, ही डंख मारलेली जे काय फळ आहे का त्या फळातून आळी तयार होती. त्याच्यामुळे आपल्याला ते बाजारात विकता येत नाहीत. आणि पावसाळ्यात लिंबासारखं म्हणा, पेरूसारखे हे जे काय फळ आहेत का, सीताफळ, आता बघा तुम्ही त्याच्यातसुद्धा आळे निघाले, ते सुद्धा आपल्याला बाजारात विकता येत नाही, कारण त्याच्यातून आळे झाल्यामुळे बाजारात त्याला कोणी खात नाही. आणि हे पीक आहेत का, म्हणजे हे जे काय फळ आहेत का ते सध्या कोणी खात नाही. त्याच्यामुळे ते जर आपल्याला फेकून देण्यापेक्षा त्याचं आपल्याला औषध बनवता येते. त्याच्यामुळे खराब जांबं घ्यायचे आणि ते जांबं आपल्याला एका टोपलीत घ्यायचे. आता हे 5 किलो जांबा घेतलेले तुम्हाला सांगितले, 5 किलो गूळ घेतलाय, 10 लिटर डिकम्पोजर घेतलंय आणि आपल्याला टाकी घ्यायची. आता तुमच्या हिशोबाने केवढी घ्या, फक्त हे एवढं मावून त्याच्यात तशा हिशोबाने घ्या. आता मी काय करतो, गूळ बारीक करून घेतो. हे आपण बारीक करून घेतलंय. हे बाई, थोडंफार राहिले त्याचं पाणी होतं, काहीच अडचण येत नाही. आता हे बारीक करून घेतले. आता काय करायचे, ह्याच्यात जे काय जांब आहेत का हे जांब त्याच्यात आपल्याला टाकायचे आणि ते सुद्धा असे कुस करून घ्यायचे बरं का. आता ह्याच्यात जांब टाकून घेतलेत मित्रांनो आपण. आणि हे काय करायचे, फोडून घ्यायचे, हे सगळे फोडून घ्यायचे.
तर मित्रांनो, ह्याच्यामुळं काय होतंय, एक चेक आता काय पावसाळी पिकं आपली कोणती असू द्या, ह्याच्यात तुम्हाला सांगितलं भाजीपाल्यापासून ते पार आपली जे काय फळबाग आहे तिथपर्यंत आपल्याला जमतंय, हे वापरायला जमतंय. आणि ह्याचा वापर कसा करायचा आहे, ह्याच्यामध्ये काय काय तुम्हाला सांगतो. ह्याच्यात झिंक आहे, बोरान आहे, कॅल्शियम आहे, जेवढे मॉलिब्डियम आहे, ह्याच्यात एवढे घटक तयार होते. आता एक माझा अनुभव आहे, कारण माहिती आहे का तुम्हाला माहिती आहे का आपण जेवढे जेवढे औषधं सांगितले सगळे फुकटातले, फक्त लागतंय कोणता गुळाचा खर्च आहे, बाकीचा दुसरा कोणता सुद्धा खर्च नाही. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा जर वापर केला तर बाजारातून कसलंच टॉनिक विकत आणायची गरज पडणार नाही. आता बघा तुम्ही, कापसासारखं पीक आहे तर त्याची रटपानं होते, त्यावेळेस जर आपण ह्याचा जर वापर केला तर आपल्याला जे काय टॉनिक असते, टॉनिक नाही म्हणलं तरी 600-700 रुपये लिटर भेटते. ह्याचा येऊन येऊन खर्च किती, 5 किलो गुळाचा, 5 तरी 1500, म्हणजे 150 रुपये गुळाचे होते आणि जाम फुकट आहे. आणि ह्याचा जर आपण तुम्हाला सांगितलं ह्याच्यातून व्हिटॅमिन किती ए आहे, ह्याच्यात व्हिटॅमिन ए आहे, ई, सी असे जेवढे आपल्याला घटक, तसं तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ह्याची माहिती लिहून पाठवीन, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वाचता येईल आणि तुम्हाला ते बाजूला शेअर बी करता येईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघत बघत तुम्ही लाईक बी करीत जा तेवढं, आणि आपला जे व्हिडिओ आहे का मित्रांनो ते सुद्धा प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत शेअर करीत जा, जेणेकरून माहिती का प्रत्येक शेतकरी बांधव स्वावलंबी कसा बनल, हे जे काय आपलं हे ध्येय आहे का ते हे ध्येयापर्यंत आपण लवकर पोहोचू, मला एक असं वाटतं. तर हे बघा एकजीव झालेलं आहे. आणि हे किती दिवस ठेवायचे माहिती का आपल्याला, फक्त 8 दिवस. किती? फक्त 8 दिवस ठेवायचे. आणि 8 दिवस झालं की आपल्या ह्याला पिकाला वापर करता येतो. आता ह्याचा घट्टपणा राहणार आहे, घट्टपणा राहू नये म्हणून आपल्याला काय घ्यायचं, डिकम्पोजर घ्यायचं आणि डिकम्पोजर घेऊन ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. आता काय करू मित्रांनो, आपण ह्या टाकीमध्ये हे टाकून देऊ. ह्याच्यात काय करू आता, हे आपण डिकम्पोजर ह्याच्यातलं कॅन्डीमधलं टाकू. आता हे जे काय डिकम्पोजर टाकले तुम्हाला सांगितलं, हे लवकर कुजिण्याचं काम करतंय, त्याच्यामुळे आपल्याला फक्त 8 दिवस ठेवायचं. समजा 1 तारखेला जर टाकलं आपण तर 1 तारखेपासून 8 तारखेपासून आपल्याला ठेवायचं आहे. 8व्या 9व्या दिवशी आपल्याला हे वापरता येते, म्हणजे 8 ते 9 तारखेला आपल्याला हे वापरता येते. ह्याचा वापर कसा करायचा, आपल्याकडे जे काही चहा प्यायचा कप असतोय हे कप भरून ह्याच्यातलं घ्यायचं आहे आणि आपल्याला एका पंपासाठी जे काय आपण 16 लिटरचा पंप वापरतो किंवा 20 लिटरचा पंप वापरतो, हे थोडंसं घट्ट प्रमाण असतंय. आणि ह्याच्यातलं जे काय घट्टपणा असू द्या काय असू द्या, हलवून आपल्याला त्या घट्टासहित घ्यायचं आणि आपल्याला ह्याच्यामध्ये जे काय फवारा असते ह्या फवाऱ्यामध्ये घेऊन आपल्याला त्याला ते वापर करायचे. एक कप भर असं आहे आपलं चहा प्यायचा जे कप असतो हे कप भरून घ्यायचे, त्याला काय कमी जास्त म्हणजे जवळपास 100 मिलीपर्यंत होतं ते. तर 100 मिली आपल्याला 100 मिली म्हणा 100 ग्रॅम म्हणा ते आपल्याला एका पंपासाठी वापरायचे फवारणीसाठी.
ह्याची जर फवारणी घेतली आपली मित्रांनो, तुम्हाला सांगितलं कप भरून, तर ती त्याचं जे अंतर आहे का फवारणीचं अंतर, हे फवारणीचं अंतर आपल्याला 6 ते 7 दिवसांनी ठेवायचं पावसाळ्यातलं. 6 ते 7 दिवसांनी जर अंतराने आपण ती दुसरी फवारणी जर घेतली, 3 फवारण्या सलग जर घेतल्या तर एवढा एवढा फायदा होतो मित्रांनो. तुम्ही ह्याची फवारणी घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला समजेल की बाबा ह्याच्यामुळं आम्हाला किती फायदा झाला. पानावरची चकाकी वाढली, पानाची साईज वाढली. पानाची जर साईज वाढली तर फोटोसिंथेसिस आपण जे काय शाळेमध्ये शिकलो प्रकाश संश्लेषण, हे प्रकाश संश्लेषण एवढं फास्टमध्ये होतं आहे आणि जे काय आपला ढगाळ वातावरण असतंय तर त्याच्यामुळे त्याचा जास्त फायदा होतो आहे आणि पिकाची वाढ चांगली होती, निरोगी राहते. तुम्हाला ह्याच्या अगोदर बी सांगितलं की रोगप्रतिकारशक्ती पिकाची जर वाढली तर त्याच्यावर कोणतासुद्धा रोग येत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं ह्या औषधाचं एक खासियत आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे औषध सगळ्या शेतकरी बांधवांनी जर बनवलं तर मला असं वाटतं की कोणतंसुद्धा टॉनिक बाजारातून विकतसुद्धा आणायची गरज पडणार नाही. आणि जी काय फळं आहेत का मित्रांनो, फळं म्हणजे कोणते असू द्या, तुमच्याकडे आंबा जर असला तर आज 6 महिन्यांनी जर याचा वापर 6 महिन्यापर्यंत चालतंय. आंबा असू द्या, पेरूसुद्धा जमतंय, चिक्कू असू द्या, द्राक्ष असू द्या, सगळ्या पिकावर जर ह्याची जर फवारणी घेतली तर त्या फळाची जी काय साईज आहे, साईजसुद्धा वाढती आणि जी काय चकाकी का वरची चकाकी, ह्याच बाजारात जर आपण एखादं फळ जर नेलं, आपण जर घ्यायला गेलो तर त्या चकाकी असली का आपण त्याच्यावर आकर्षित होतो. त्याच्यामुळे ती चकाकी जर दिसली तर लोक गिऱ्हाईक आपल्या मालाकडं आकर्षित होतं आणि आपला माल लवकर चढ्या भावाने सुद्धा आपला माल तिथे हे होत नाही. आता धान्यासुद्धा ह्याची फवारणी करता येते. धान्य म्हणजे धान्याचे काय पिकं आहेत का, समजा आपलं बाजरी असू द्या, ज्वारी असू द्या, गहू असू द्या, हरभरा असू द्या, हे सगळ्या पिकावर आपल्याला वाटाणा असू द्या, हे सगळ्या पिकावर ह्याची सुद्धा फवारणी चालते. आणि बरेचसे आपले शेतकरी बांधव म्हणतील किंवा आमच्याकडे डिकम्पोजर नसलं तर काय करावं, तुम्ही साधं जरी पाणी वापरलं तरी चालतंय. पाणी जर वापरलं तर तुम्हाला हे 15 दिवस ठेवावं लागेल. 15 दिवस कशामुळे म्हणतो की डिकम्पोजर हे लवकर फास्ट कुजवतंय आणि ह्याच्यामुळं पाण्यामुळे थोडा वेळ लागतंय. आणि जर समजा त्याच्यापेक्षा लवकर जर कुजवायचं असलं तर आपल्याला मार्केटमध्ये जे काही हे असतं आपले इष्ट भेटतंय, हे जर इष्ट जर ह्याच्यात आपल्याला फक्त 50 ग्रॅम जर वापरलं तर आपल्याला हे 8 दिवसात तयार होते. मग डिकम्पोजर नसलं तर त्याचा वापर करतं. इष्ट कुठं भेटते तुम्हाला आणखीन एकदा सांगतो, जे काय बेकरीचं दुकान असतंय, डबलरोट्या, पाव, तोस हे जे काय बनवतात तिथं आपल्याला ते भेटतंय. आपल्याला 50 ग्रॅम जर आणलं तर 50-60 रुपयाचं ते भेटतंय. ते जर ह्याच्यात टाकलं तर आपल्याला ते फास्ट लवकर तयार होते आणि ते आपल्याला पिकासाठी वापरता येते. आता हे काय करायचे, हे ज्यावेळेस आपण एखाद्या सावलीच्या ठिकाणी ठेवायचे आणि सावलीत ठेवल्यावर ह्याच्यावर चांगलं झाकून ठेवायचे आणि चांगलं झाकून ठेवल्याच्या नंतर जर समजा तुम्हाला वाटलं हलवायला आम्हाला वेळ नाही तरी चालतंय, जर सकाळ संध्याकाळ हलवलं तर एकदम चांगलं आहे. कारण माहिती का, थोडासा त्याच्या बुरशीसारखा एक लेअर तयार होतं वरच्या बाजूला आणि आपल्याला वाटतं ह्याच्यात आळी तयार होईल, बुरशी तयार होईल, त्यालासुद्धा काही घाबरायचं काम नाही, त्यांनी काहीसुद्धा पिकावर कोणता घातक परिणाम होत नाही. आता हे झालं फवारणीचं तुम्हाला सांगितलं, डिकम्पोजर सांगितलं, पाण्याचं सांगितलं, इष्टचं सांगितलं. आता तुम्हाला दुसरं एक सांगतो, तुम्ही म्हणता की आम्हाला ड्रीपमधून द्यायचं आहे. जर समजा आपल्याकडं अद्रकीसारखं पीक आहे, हळदीसारखं पीक आहे, बटाटे आहे किंवा आपल्या ऊससुद्धा असू द्या, कोणत्या पिकाला, कापसासारख्या पिकाला असू द्या, भाजीपाला, ह्या सगळ्या पिकाला आपल्याला ड्रीपमधून जर द्यायचं असलं, हे जे काय तयार होणारं हे आहे आपलं द्रावण आहे, ह्याच्यातलं आपल्याला 5 लिटर किंवा 5 किलो, 5 लिटर नाही तर 5 किलो आपल्याला ते बाजूला काढून घ्यायचं ह्याच्यातलं आणि आपल्या एखाद्या 200 लिटरच्या ड्रममध्ये आपल्याला ते मिक्स करायचं आहे. संध्याकाळी मिक्स करून दुसऱ्या दिवशी हे आपल्याला द्रावण पिकाला सोडता येते. आपल्या हे 6 महिन्यापर्यंत ठेवता येते. सावलीच्या ठिकाणी ठेवलं जर असलं तर झाकून व्यवस्थित ठेवायचे. जर उघडं जर असलं तर मग त्याच्यात कुत्रे, मांजरं काहीतरी त्याला खाण्यासाठी, गोड असल्यामुळे हे खाण्यासाठी जास्त येते. आणि ड्रीपमधून जर दिलं तर तुम्हाला ह्याचा रिझल्ट चौथ्या ते पाचव्या दिवशी पाहायला भेटेल. किती? चौथ्या ते पाचव्या दिवशी पाहायला भेटेल. तुम्ही म्हणता कसं काय? तर जमीन एवढी भुसभुशीत करतं हे, जमीन एवढी भुसभुशीत करते, ज्या ठिकाणी गांडूळ पाहायला कधी भेटलं नाही त्या ठिकाणी आपल्याला गांडूळसुद्धा ह्यानी पाहायला भेटते. एक माझा अनुभव आहे, बरेचसे आपले शेतकरी बांधवसुद्धा ह्याचा वापर केलेला आहे. तुम्हीसुद्धा ह्याचा वापर करा. आलेला रिझल्ट कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून माहिती आहे का आपले जे काही नवीन शेतकरी बांधव आहेत त्या सेंद्रिय शेती करायला आणि हे कमी खर्चाचा टॉनिक बनवायला तयार होतील आणि स्वावलंबी बनतील. मला एवढंच सांगायचं मित्रांनो. आणखीनसुद्धा माहितीत काय हे वाटलं तर कमेंटमध्ये सांगा. काय अडीअडचणी असल्या ते कमेंटमध्ये सांगा, मी त्याला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडला असला तर तेवढं लाईकचं बटन दाबा आणि इतर आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम राम.